ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत, आम्ही कधीही निवडणूक लढवायला तयार, आमदार अर्जुन खोतकर. उर्वरित वादाचे मुद्दे टाळून ठराविक वेळेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असं स्पष्ट निर्देश आज सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या या निर्णयाचं जालन्यातील शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वागत केलं. आम्ही कधीही निवडणुकीला तयार आहोत, असा दावाही खोतकर यांनी केला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
सुप्रीम कोर्टाने स्वराज्य संस्थेचा निकाल दिलेला महत्त्वाचा, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, माननीय अ, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून ह्या निवडणुका प्रलंबित होत्या. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळं या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अ, या निवडणुकीचं अ, किंवा निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि आम्ही कधीही तयार आहेत निवडणूक लढवायला.